नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणीवे ते न संडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक ब्याण्णव. आपण आता लढणार नाही असं अर्जुनानं कृष्णांना निक्षून सांगितलं. त्याचं ते निश्चयाचं बोलणं म्हणजे मोठंच आश्चर्य आहे असं कृष्णांना वाटलं. ते अर्जुनाला म्हणाले, अरे तू स्वतःला शहाणा समजतोस, आपण जाणते आहोत असं तुला वाटतं, पण तू जे विचार बोलून दाखवतोस ते मात्र अगदी नेणत्यासारखे. तू हे वेडे पण आरंभले आहेस. तुला काही सांगायचं मनात आणावं तर तूच मला नीतिपाठ सांगू लागतोस. एखाद्या पंडिताला शोभतील अशा मोठ्या गोष्टी तू बोलू लागतोस. एखाद्या आंधळ्याला भूतानं झपाटल्यावर त्या आंधळ्यानं सैरावैरा धावावं तसा तू वाटेल ते बरळत सुटला आहेस. तुझ्या निश्चयात विचारापेक्षा भीतीचाच भाग जास्त आहे. एखाद्या गोड फळ देणाऱ्या झाडावर कडू कारलं लटकावं तसा तुझ्या बाबतीत चमत्कार आहे. मला तुझं मोठं नवल वाटतं. तू स्वतःचा काहीच विचार करत नाहीस, पण कौरवांच्या सुखदुःखाची तुला काळजी लागून राहिली आहे. अर्जुना, तुला असा का भ्रम झाला आहे की सगळं जग तूच निर्माण केलं आहेस? त्यातले प्राणी मात्र जणू तूच उत्पन्न केले आहेस. त्या प्राण्यांना तू मारलंस तरच ते मरणार आहेत अशा भ्रमात तू आहेस. सामोपचारानं सांगून अर्जुनाची समजूत पटत नाही, प्रेमाची भाषा पुरी पडत नाही आणि न लढण्याचा त्याचा निश्चय ढळत नाही हे सारं कृष्णांनी हेरलं. म्हणूनच त्यांनी अर्जुनाला कठोर शब्दात सुनावण्याचा पवित्रा घेतला. अर्जुनाच्या अहंकाराला त्यांनी डिवचलं आणि त्याच्या निश्चयातला फोलपणा तत्वज्ञानाच्या उंच पातळीवरून त्याच्या नजरेला आणून दिला.